I told you man thank you thank you सर थामा ना सर सर सर, थाम। सर, सर क्यों। थामा ना सोबत है सोबत दे ना सगड़ नहीं गया गया सर थामा, थामा गया नहीं नहीं राहू दे सर राहू ओके सर बस हो गया ना के शादी के शूटिंग कर रहे हैं बस वगैरे आज तो इतना नहीं चलता तो अग्या गया अग्या अग्या समोर गया हां आम्ही येतो आम्ही बरोबर येतो तुम्ही या ना बरोबर आहे बरोबर बरोबर रे प्रभात प्रभात क्या कर रहा भाई भुमज भुमज बस हो गया अरे बस हो गया सर परत एकदा कदनपरी मंडल तीन पोलिसांनी मोठी कामगिरी केली आणि जवळपास दोन कुटीचं ड्रग्स आणि परदेशी नागरिकाला अटक के मानपाडा पुल स्टेशनच्या अंतर्गत पूर्ण आपली सिनियर पे आणि त्यांच्या सर्व टीमने ही अतिशय चांगली अशी कामगिरी केलेली आहे मागच्या आठवड्यामध्ये सुद्धा आपण दोन कोटीपेक्षा जास्त किमतीचं एम डी या भागातून आपण जप्त केलं होतं पालवा एरियामधून आणि त्याच्यामध्ये आपण चार जणांना अटक केलेली होती त्यातला मेन आरोपी जो आहे त्याला आपण हैदराबाद एअरपोर्ट इथून बाहेर देशात जात असताना त्याला अटक केलेली होती त्याच्यामध्ये सुद्धा आता त्या आरोपीकडून त्यांनी चोरी केलेली गाडी बँगलोरवरून ती आपण जप्त केलेली आहे आणि त्याच्या त्याच्याकडूनसुद्धा आपण परत एम डी त्या गुन्ह्यामध्ये आपण जप्त केलेला आहे आणि दुसरी मोठी जी कारवाई केलेली आहे काल रात्री आपले पोलिस स्टेशनचे सिनियर पी आय नंतर पी आय गुंड पी आय चोपडे ए पी आय सागर चव्हाण ए पी आय कुंभार आणि सर्व आमचे डी बीचं पथक यांना त्या प्रकारे माहिती मिळाली की एक परदेशी नागरिक निळजे भागामध्ये एम डी विकण्याकरता येत आहे आणि सापळा रचला असता आपल्या त्या ठिकाणी तो परदेशी नागरिक आणि त्याच्याकडे दोन कोटीपेक्षा जास्त त्यामध्ये टोटल पंधराशे ग्रॅमपेक्षा जास्त एम डी त्याच्याकडून आपण हस्तगत केलेला आहे त्याची किंमत आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये मा दोन कोटीपेक्षा जास्त आहे आणि त्याचं नाव जे आहे तो आहे ईसा बकायोका वैवच सदतीस त्याचं जे मूळ त्याचा रहिवास आहे तो आयव्हरी कोस्ट या आफ्रिकन कंट्रीमध्ये तो राहतो यापूर्वी तो नवी मुंबईमध्ये राहता असं जर आत्तापर्यंत आपला निष्पन्न झालेला आहे आणि तो निळज भागामध्ये सदरचा माल विक्री करता येणार आहे अशा प्रकारचं ही माहिती मिळाल्यानंतर आपल्या सर्व टीमने जाऊन त्या ठिकाणी त्याला ताब्यात घेऊन त्याच्यावरती कारवाई केलेली आहे आता ही पूर्वीच्या गुन्ह्यामध्ये आपण चार आरोपी आणि आत्ताच्या ह्या गुन्ह्यामध्ये एक आरोपी आणि जो तो, तो चार कोटीपेक्षा जास्त एम डी ह्या मागच्या एक आठ दिवसामध्ये आपण ह्या पूर्ण निळजी आणि पलावा या भागातून आपण हस्तगत केलेला आहे सदरची कामगिरी जी आहे आमचे मान्य सी पी सर तो डुंबरे सर जॉईंट सी पी सर ॲडिशन सी पी सर यांच्या सर्वांच्या महाराष्ट्राने केलेली आहे आणि याच्यामध्ये जे आमचे कर्मचारी जे आहेत पोलीस हवलदार पाटील पोलीस हवलदार माळी पोलीस हवालदार राठोड पोलीस शिपाई आढे पोलीस शिपाई गरुड पोलीस शिपाई झांझुर्णे आणि पोलीस शिपाई चौदर या सर्व टीमने आणि सिनियर पी आय संदीपान शिंदे यांच्या मार मार्गदर्शनाखाली ने नेतृत्वाखाली ही अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी मानमाना पुल डेशन केलेली आहे सदरच्यामध्ये अजूनही आपण हा सध्याचा माल कोणत्या ठिकाणून आणला होता किंवा कोणत्या ठिकाणी मॅन्युफॅक्चर केलेला होता याबाबतचाच तपास सुरू आहे निश्चित त्याच्यामध्ये इतरही आरोपी त्यावेळी निष्पन्न होऊ शकतात त्याचप्रमाणे हा सगळा सप्लाय जो आहे आपल्याकडे जो आतापर्यंत माल मिळत आहे तो कुठून येतो कशाप्रकारे या ठिकाणी त्याचं डिलिंग केलं जातं याबद्दलच आमचा तपास सुरू आहे